मी देशाचा संरक्षण मंत्री होतो, अमेरिकेला गेलो. परदेशामध्ये एक पद्धत आहे की संरक्षण मंत्री एखाद्या देशाचा आल्यानंतर विमानतळावर त्याला सॅल्यूट दिला जातो. मी अमेरिकेत उतरलो वॉशिंग्टनच्या एअरपोर्टला आणि उतरल्याच्या नंतर मला सॅल्यूट देण्याच्यासाठी अमेरिकन सैनिक त्या ठिकाणी होते. आणि मी खाली उतरल्याच्या नंतर बघितलं तर त्याच्यात एकही पुरुष सैनिक नव्हता, सगळ्या मुली होत्या. आणि त्या मुलींनी लष्करी वेशाच्या मला सॅल्यूट दिला. नंतर माझ्या चर्चेमध्ये संरक्षण मंत्र्याशी मी त्यांना प्रश्न विचारले की हा मुलींचा अनुभव तुम्हाला काय आहे? त्यांनी सांगितलं काही फरक नाही, पुरुष सैनिक जवळ काम करतो तर ह्या मुली काम करतात. परत आल्याच्या नंतर इथे एक पद्धत आहे महाराष्ट्रात, देशात आपल्या, की दर सोमवारी सकाळी नऊ वाजता संरक्षण मंत्र्याच्या ऑफिसमध्ये एक बैठक असते आणि त्या बैठकीला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिघांचे प्रमुख येतात आणि देशाची एकंदर स्थितीची चर्चा करून माहिती संरक्षण मंत्री देतात. पाकिस्तानच्या सीमेवर काय चाललंय, चीनच्या सीमेवर काय चाललेलं आहे, श्रीलंकेमध्ये काय चाललेलं आहे का, सागरामध्ये काही बदल आहेत का, या सगळ्या गोष्टीची चर्चा ही होत असते. मी अमेरिकेवरून आल्याच्या नंतरची बैठकीला बसलो, हे सगळे प्रमुख माझ्या पुढे होतं, जे काय ऐकायचं त्यांचं मत घेतलं आणि नंतर मी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या सैन्यामध्ये मुलींना का घ्यायचं नाही? त्याचं म्हणजे शक्यच नाही, हे बायकांचं काम नाही आणि हे काय होता कामा नये. मी म्हणलं मी अमेरिकेत पाहिलं, मी आणखी दोन तीन देशात पाहिलं, त्या देशात होऊ शकतं, आमच्या मुली का करू शकत नाही? ते नाही म्हणून सांगितलं. एक महिन्याच्या नंतर तुम्ही विचार करून पुन्हा सांगा असं मी त्यांना सांगितलं. एक महिन्याने तोच प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलं की ह्या मुलींच्याकडनं हे होणं शक्य नाही. पुन्हा एक महिना विचार दिला, त्यांचं उत्तर ते झालं. ते चौथ्या बैठकीत मी सांगितलं की या देशाच्या जनतेने मला संरक्षण खात्याचा निर्णय घ्यायला नेमलेला आहे. मी संरक्षण मंत्री पुढच्या महिन्यापासून आपल्या आर्मीमध्ये दहा टक्के मुली ह्या पहिल्यांदा येतील आणि त्यानंतर हळूहळू ही संख्या वाढवू. कालच्या सव्वीस जानेवारीची परेड तुम्ही बघितली असेल तर त्या परेडचं नेतृत्व आपल्या मुली करत होत्या.